नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहीतच आहे की आम्ही सगळ्या कझिन्स आलोय आमच्या गर्ल्स ट्रिपला, ते पण गोव्याला. आणि गोव्याला निघताना आमच्यासोबत काय काय घडलं आणि आम्ही कसे फायनली गोव्यात पोहोचलो हे सगळं मी तुमच्यासोबत माझ्या आधीच्या व्लॉगमध्ये शेअर केलंय. त्यामुळे जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि आज आहे आमचा गोव्यातला दुसरा दिवस. तर आज आम्ही कुठे जातोय हे सगळं मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सो गाईज, आजचा डे 2 आहे आणि आता आम्ही निघालो साऊथ गोवाला. आम्ही मस्त कार केली आहे. पुढे प्रीतीताई बसली, आम्ही इथे तिघी जणी बसलो. प्रीतीताई. आणि बाहेर मस्त पाऊस सुरू आहे, खूप छान आहे. तिकडे जाऊन फक्त पाऊस नसायला हवा, कारण आम्हाला नाही नसायला हवा जास्त. आपल्याला जे काही करायचंय ते करू शकतो आपण. सो आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. मागच्या टेबलवर 5 जणी आहेत आणि आम्ही इथे तिघी जणी बसलोय. आमची ऑर्डर येते, मेघा दिदीची आली तिथपर्यंत तिचं खाऊयात. इथे इडली, सँडविच, दहीवडा.
गोव्यातला आमचा पहिला दिवस वाया गेला असला तरी दुसऱ्या दिवसातला एकही मिनिट अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही असं ठरवून आम्ही निघालो साऊथ Goa एक्सप्लोअर करायला. पण बहुतेक आमच्या नियतीला हेही मान्य नव्हतं, कारण हवामान खात्यानं आज गोव्याला ऑरेंज अलर्ट दिला होता. त्यामुळे सकाळपासूनच भरपूर पाऊस होता.
सो गाईज, आता आम्ही इकडे एका बीचवर आलोय. कुठला बीच आहे ते नाव नाही माहिती, आमचे ड्रायव्हर काका पुढे गेलेत.
नंतर ड्रायव्हर दादांना विचारल्यावर कळालं की आम्ही आलोय साऊथ गोव्यातल्या Canacona beach वर आणि ऑरेंज अलर्ट होता, त्यामुळे आम्हाला त्याचा फायदाच झाला, कारण पूर्ण बीच रिकामा होता. त्यामुळे आम्ही छान छान फोटोज आणि मस्त व्हिडिओज काढले. सो आता या व्हिडिओ मागचा स्ट्रगल तुम्ही पुढच्या क्लिपमध्ये बघा.
आम्ही आमची मजा मस्ती करतच होतो, तेवढ्यात आमच्याच आनंदाला आमची नजर लागली असं म्हणायला हरकत नाही, कारण पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही पटापट आपापल्या गाडीमध्ये बसलो आणि आता आम्ही निघालोय Cola beach ला जायला. आणि तिथे जाण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण खूप रील बघितल्या होत्या आणि मला तिथे जाऊन kayaking करायचंय.
सो आत्ता आम्ही आलोय Cola beach ला. पाऊस चालूच आहे कंटिन्यू इथे. दाखवते बघा, इकडे खूप पाऊस सुरू आहे आणि आम्ही मस्त जीपमधनं आलो ऑफ रोडिंग करत. आणि आत्ता आम्ही खाली उतरतोय तिथून. दाखवते मी तुम्हाला समोरचा व्ह्यू. सो आत्ता मी इथून खाली उतरलो आणि असं बीच आहे. समुद्र जरा जास्तच लाटांनी खवळलेला आहे. खूप पाऊस आहे आणि खूप लाटा आहेत.
आणि दोघींनी राईट. अगं जा तुम्ही.
तू कुठे पण मार, येशील गोल गोल फिरून.
सोबत सोबत मारा. मला मला हे मारतील. बाय. या प्रीतीताईला येत नाहीये शुभांगी. शुभांगीला पोहता येत नाही, ती बरोबरच चालवणार.
कोई नहीं, ठीक है.
आत्ता तुम्ही पाहिलंच असेल की गोव्यात किती जोरदार पाऊस सुरू होता ते आणि दुपारसुद्धा झालेली, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप भूक लागलेली. मग एका हॉटेलमध्ये थांबून आम्ही मस्त जेवण केलं आणि पावसामुळे थोडेफार भिजलेलो, त्यामुळे आम्ही आमचे आउटफिट चेंज केले आणि मग संध्याकाळी थोडा पाऊस कमी झाल्यानंतर आम्ही कलंगूट बीचच्या इथे शॉपिंगसाठी गेलो.
खूप दुकानं फिरलो आणि थोडीफार शॉपिंग केली, कारण इथल्या सगळ्याच गोष्टी आपल्या मुंबईत सुद्धा मिळतात आणि त्यासुद्धा रिझनेबल प्राईसमध्ये मिळतात. पण गोव्यात आल्यासारखं आम्ही थोडी शॉपिंग केली. आणि गोव्यातली एक गोष्ट जी अजिबात आवडली नाही ती म्हणजे इथल्या लोकल दुकानदारांचं बिहेवियर, जे खूप जास्त रूडली होतं. म्हणजे सगळेच दुकानदार तसे नव्हते, काही खूप जास्त छान सुद्धा होते आणि फ्रेंडली नेचरचे सुद्धा होते. पण ठीक आहे, असे अनुभव येत असतात. तुम्हाला पण असा अनुभव आलाय का हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीनं आपला गोव्यातील दुसरा दिवस इथेच संपतोय आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आम्ही काय काय मजा करतो हे येणाऱ्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.